एकीकडे eknath shinde आणि उद्धव ठाकरे यांच्यातील वाद चालू असताना दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीत एकत्र असतानाही शरद पवारांनी eknath shinde यांचा सत्कार केला. त्यापुढे जाऊन पवारांनी शिंदे यांचं कौतुकही केलं. यामुळे शरद पवार व eknath shinde यांच्यात जवळीक निर्माण होत आहे का असा प्रश्न निर्माण झाला आहे. तर दुसरीकडे शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे या घटनेने नाराज झाले आहेत. नक्की हे प्रकरण काय आहे? खरंच पवार आणि शिंदेमध्ये मैत्रीचे संबंध निर्माण होत आहेत का? आज आपण जाणून घेऊ. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. मंगळवारी संध्याकाळी नवी दिल्ली येथे शरद पवार यांच्या हस्ते अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनात महादजी शिंदे राष्ट्रीय गौरव पुरस्कार शिवसेना प्रमुख eknath shinde यांना देण्यात आला. या संमेलनात भाषण करताना पवार यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं कौतुकही केलं. यावरून त्यांच्यातील संबंध आता जवळीक साधत आहेत असं म्हटलं जात आहे. परंतु ही अशी पहिलीच वेळ नाही, तर शिंदे मुख्यमंत्री असताना पवार त्यांना भेटायला जायचे. त्याच संमेलनात भाषण करताना ठाण्याचे राजकारण योग्य दिशेने नेण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणाऱ्यांमध्ये eknath shinde यांचेही आवर्जून नाव घ्यावे लागेल. ठाणे महानगरपालिकेत eknath shinde सन्माननीय सभासद होते. नागरी प्रश्नांची जाण असणाऱ्या नेत्यांची माहिती घेतली तर त्यामध्ये एकनाथ शिंदेंचं नाव घ्यावं लागेल असं शरद पवार म्हणाले. आणि त्यापुढे जाऊन शिंदेंनीही संमेलनात भाषण करताना शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ आणि जाणत्या नेत्याच्या हस्ते हा पुरस्कार मिळणे ही गौरवाची बाब आहे. शरद पवारांची राजकारणातील गुगलीही कळत नाही, मात्र शरद पवारांचे आपल्यासोबत चांगले संबंध आहेत, त्यामुळे ते मला भविष्यकाळात कधीही गुगली टाकणार नाहीत असं मिश्किल विधान eknath shinde यांनी केलं.
सदू शिंदे भारताचे प्रसिद्ध स्पिन बॉलर होते. त्यांची गुगली भल्या भल्यांना कळत नसे आणि कधी क्लीन बोल्ड होत असे कळायचं नाही. पवार साहेबांची देखील राजकारणातली गुगलीसुद्धा अनेकांना कळत नाही. कधी कधी बाजूला बसलेल्या लोकांची किंवा बसवलेल्या लोकांची गुगली, पण माझ्याबद्दल थोडं मी वेगळं सांगतो. माझे आणि पवार साहेबांचे अगदी प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यांनी आजवर मला कधी गुगली टाकली नाही आणि यापुढे टाकणार नाहीत असा विश्वास आहे.
यावरून त्यांचे एकमेकांसोबत असलेले मैत्रीपूर्ण संबंध असल्याचं आपण पाहू शकतो. पण शिंदेंचं केलेलं कौतुक माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना तसंच शिवसेना ठाकरे गटातील नेत्यांना काही आवडलेलं नाही. पवार साहेबांनी कार्यक्रमाला जाणं टाळायला हवं होतं, Maharashtra ला हे आवडणार नाही, हे साहित्य संमेलन नाही तर राजकीय दलाली आहे अशा प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिल्या. तर दुसरीकडे त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी उत्तर दिलं.
दिल्लीमध्ये साहित्य संमेलन होतं, याचा दिल्लीतल्या Marathi भाषिकांमध्ये असणारा आनंद, त्यांचा उत्साह हा जाणवण्यासारखा आहे. त्यामुळे मला वाटतं की त्यावर अकारण गालबोट लावण्यापेक्षा कुठे दुरुस्ती करायची असेल तर ती दुरुस्ती करण्याची सूचना त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी देणं हे जास्त गरजेचं आहे.
या दरम्यान या पुरस्कारामुळे हे सिद्ध होतं की शिंदे हे ठाकरेंपेक्षा चांगले मुख्यमंत्री आहेत असं म्हटलं जात आहे. तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मंत्रालयात फक्त दोनदा आले होते, मात्र शिंदे मुख्यमंत्री असताना बावीस तास काम करायचे अशी टीका चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली. यामुळे उद्धव ठाकरे यांनी नाराजी व्यक्त करत कट्टर विरोधक असलेल्या एकनाथ शिंदेंचा शरद पवारांनी सत्कार करणं टाळायला हवं होतं असं मत उद्धव ठाकरेंनी व्यक्त केलं. आता प्रश्न असा आहे की शरद पवार आणि eknath shinde यांच्या राजकीय संबंधांचा पुढचा टप्पा काय असेल? फक्त सौजन्य दाखवणं आहे का की यात काही मोठा राजकीय संकेत आहे? Maharashtra च्या राजकारणात येत्या काळात मोठी उलथापालथ होऊ शकते का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स करून तुमचं मत नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathila नक्की सबस्क्राईब करा.